बरेच दिवस झाले खपली गव्हाची खीर केलीच नव्हती. तर खपली गहू आणि साधं गहू ह्याच्यामध्ये फरक आहे. तर खपली गव्हामध्ये थोडंसं जास्त जीवनसत्व असतं आणि बाजारात खरंच हे खूप महाग असतं आणि शेतकऱ्याला पण पिकवायला गेलं तर अजिबात परवडत नाही. याचं खूप काटाकोटानं आहे. गेल्या वर्षी आपण खपली गहू केलेले, साधे गहू पण केलेले, पण ह्या वर्षी नाही केलं. बऱ्यापैकी गहू शिल्लक आहे. तर जुनं गहू सांभाळत सांभाळत नवीन गहूसुद्धा सांभाळत बसावं लागतं, त्यात किडे वगैरे होऊ नये यासाठी जुनं गहू आधी संपू दे म्हटलं. तर खपली गहू बघा स्वच्छ निवडून घेतले. त्याच्यानंतर बघा एक दोन पाण्याने चोळून चोळून छान असं धुवून घेतले. तर हे बघा धुतल्यानंतर थोडंसं पाणी नितळून घ्यायचं. आपलं पुरणाच्या चाळणीमध्येच मी ठेवले. तर मिक्सरचा खटका बंद चालू बंद चालू असं करायचं, एकसारखं लगातार फिरवायचं नाही. गहू सडायचं ह्याला म्हणायचं. तर पूर्वी ना बायका, तर माझी आई अजूनपर्यंत उकळात मुसळ घेऊन कांडायची. आत्ता मी शिकवल्यापासून मिक्सरमध्ये सडतात. पण खरंच मुसळामध्ये गहू जेव्हा सोडतो ना ती पण टेस्ट लागते, इतकंच की मेहनत भरपूर आहे. आता शॉर्टकट आहे सगळ्या कुठल्या गोष्टीला जास्तीचं असं म्हणजे म्हणजे अडचण येत नाही. पूर्वी बायकांना खूप वेळ लागायचा, आदल्या दिवशी सगळ्या तयारी करायच्या, मग दुसऱ्या दिवशी खायला मिळायचं, पाकडायचं वगैरे बरंच काय काय असायचं. मुसळ किती जड असतं, कोणाकोणाला मुसळ माहिती आहे? तर माझ्या दोन्ही घरात मुसळ आहे, सासरी पण मुसळ आहे आणि माहेरीसुद्धा <laughs> मुसळ आहे. तर बघा गहू सोडून पूर्ण झालेले आहे, मिक्सरवरती खूप लवकर होतोय. आणि त्याच्यानंतर परत एकदा एक दोन पाण्याने मात्र हे गहू आणखीन म्हणजे स्वच्छ धुवावं लागतं. जसं की वरचं जे साल असतं ना ते साल पूर्ण निघालं असतं. जसं पॉलिश केलेलं गहू असतं ना सेम त्याच प्रकारे मिक्सरवरती सडलं जातं. तर सकाळ सकाळी घरात घाई चालले, तर ह्यांना जायचं आहे मळ्यात. तर आईचं पण काहीतरी विचारणं चालू आहे. हे बघा असं स्वच्छ जसं जसं धुवून घेईल तसं तसं ह्या गव्हातली घाण निघून जाते आणि स्वच्छ पाणी निघेपर्यंत मी धुवून घेते. हे बघा गहू असं भिजायला मी ठेवणार आहे. आणि इकडे हे मळ्याला चालले सकाळ सकाळी. तर ह्यांना म्हणलं जाता जाता जे मी ना शिळीचे जे लेंड्या मी गोळा करून ठेवते, जमा करून ठेवते, जस जसं ठिकं भरील तस तसं मी मळ्यात ह्यांच्याजवळ येते, जेणेकरून बघा इथं पण जास्तीचं खताचं नासाड नको आणि मळ्यात एका ठिकाणी साठवलेलं बरं पडते. तर म्हणजे लेंड्या साचवायचं काय इतकं काय म्हणजे जसं म्हशीचं शेण असतं ते असं जमा करता येत नाही, ते एका जागी ठेवावंच लागतं. पण हे तसं काय नाही. सकाळ सकाळी शेवग्याची भाजी म्हटलं चला आधी चुलीवरती ती शिजत टाकावी. तुम्हाला तर माहिती आहे मी हरभरा डाळ यूज करते. तर आई आमच्या आधी ना तुरीच्या डाळी शिजवायच्या, पण खरंच हरभरा डाळीत खूप छान भाजी होते. हरभरा डाळ शिजलं की नाही त्याचं असं बारीक मी मिक्सरमध्ये करून घेते पेस्ट. तर परीला शेवटची चपाती लाटायची होत्या, दोन चपाती, तर आई करणार म्हटले, कर म्हटलं. शेवटची चपाती मुलांना चपाती असो किंवा भाकरी दिली की नाही करायला, थोडं थोडं त्यांना पण स्वयंपाकाची आवड आणि विशेष म्हणजे थोडंसं लाटणं हातात पाहिजेच ना, म्हणजे शिकायला म्हणजे थोडेसे बेसिक तयारी पाहिजेच. असं दररोज देऊन देऊन त्यांनी चांगलीच चपाती <laughs> लाटतायत, चांगली चांगली फुगते. तर सकाळ सकाळी परीचं बघा तिला सांगितलेलं जे काम सांगितलं की पटकन ऐकते. थोडंसं वैरण संपलेलं होतं, म्हटलं शेळ्या वरडायच्या अगोदर थोडं थोडं बाजरी ठेवूया, जेणेकरून ना थोडंसं जरी मुठभर बाजरी खाल्लं किंवा मका खाल्लं दोन तीन तास तर आरामात शेळ्या बसतात. टोमॅटोची चटणी बनवल्या डब्यासाठी शेजारच्या सासूबाईने माझ्या दिलेल्या. तर खूप छान लाल बुंद टमाटर होते, त्याची चटणी मस्त डब्याला करून घेतले. तर तास दोन तास तर माझं हे गहू भिजलं असणार आहे. तर सगळं काम झाल्यानंतर मी गहू म्हणजे आपलं खीर करायला ठेवली चुलीवरती. पाणी मात्र उकळून द्यायचं. जेव्हा पाणी उकळलं त्याच वेळेस भिजलेलं, जेव्हा भिजवताना गहू त्याच्यामधलं पाणी मात्र पूर्ण काढून घ्यायचं, फक्त गहू गहू त्याच्यामध्ये टाकायचं, नाहीतर असं व्हायला नको गरम पाण्यात गार पाणी आणि गहू, मग ते गहू दांडरतं, अजिबात ती खीर शिजत नाही. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बोलायला खूप उशीर झाला, सईपरी वगैरे गेले शाळेला आणि खूप दिवस झाले ना खीर बनवली नव्हती, माझीच इच्छा झाली होती म्हणलं तर खीर शिजायला लागले. धुणं भांडी आणि पाणी, आज पाण्याने इतकं पिडले ना, लाईट एजा एजा पाणी भरणं का झालं नाही आणि पाणी भरल्याशिवाय आतले काही कामं होत नाही. तोपर्यंत आपली खीर खूप म्हणजे खूप छान मऊसूत अशी शिजले. जसजसं ना म्हणजे असं पाणी आटेल तस तसं असं प्लेटवरती पाणी ठेवून ठेवून गरम होते आणि तेच पाणी त्याच्यात टाकायचं. आणि जी आपली पळी आहे ना, डाव घ्यायची पण गरज नाही, आम्ही त्याला चाटू म्हणतो बघा, ते सुद्धा घ्यायची मला गरज पडली नाही. ज्या ज्या वेळेस ना म्हणजे मी पाणी घालतो होते ना खीरीमध्ये, पूर्ण असं एकजीव एकजीव करत राहायचं, फक्त त्याला ना जोर भरपूर लागतोय बघा. तर असं करत करत बघा सकाळचे वाजले साडे अकरा आणि खीर घालायलाच मला वाटतं मी साडेनऊ दहाला घातली असेल सईपरीचं सगळ्यांचं आवरल्यानंतर. आणि चुलीवर जर कुकरमध्ये करायला गेलं ना अर्ध्या तासात खीर होते. जसं की बघा एकदम बारीक शिट्टी, म्हणजे गॅस बारीक करायचं आणि शिट्टी आहेत ना दहा द्यायच्या आणि मधून मधून थोडंसं चेक करायचं, बंद करून लावू पण शकते, कुकरमध्ये होऊन जाते. पण चुलीवरची जी टेस्ट असते ना खीरला, ते खरं सांगू का तुम्हाला कशालाच येत नाही. बिलकुल मला खीर आवडत नव्हती जेव्हापासून म्हणजे हिथं आल्यानंतर चुलीवरती वगैरे असे सगळे काही म्हणजे खीर म्हणा, काही नॉनव्हेज म्हणा, तेव्हापासून अगदी टेस्टी लागतात. आणि किती का उशीर लागेल ना चुलीवरतीच मी बनवते. तर म्हटलं चला सगळं साहित्य घेऊनच मग तुमच्याशी बोलावं. आणि जी माझ्या सासूबाईने शेवग्याची शेंग दिली होती का, ते पण शेंग मी हरभरा डाळीतून खूप छान एकदम भारी इतकी टेस्ट लागते ना, कधी एकदा जेवण करायला बसा वाटते, कारण की माझी इतकी फेवरेट शेंग आहे शेवग्याची, एकदम फेवरेट अशी शेंग आहे माझी शेवग्याची. काल ना कोशिंबीर करायची म्हणून अगदी ताजी लुसलुशीत अशी काकडी होती फ्रीजमध्ये, काय ठेवले नाही. कोशिंबीर तर याची झालीच नाही, पण संपली, एवढंच राहिले. आणि सईपरीच्या डब्याला पण मी असं दिले थोडंसं बीट आणि काकडी, आता खाताना हे वाळूक द्यावं म्हटलं. आणि हे बघा एक किलोला थोडंसं आपलं गहू क म्हणजे गहू आहे खपली गहू, तर किलोला किलोच घ्यायचं असते गूळ. तर असं गूळ घेतलंय, थोडंसं काजू बदाम घेतलंय, परत वेलायची पावडर घेतले, सुंठ जायफळ आहे, ओलं खोबरं पाहिजे पण आता हे पण नाही येत ना, नारळ फोडायला मळायला गेलं तर वाळलं किसलं असं खोबरं घेतलेलं आहे. तर आणि जे मी तेल बनवले होते ना, हे बघा छान असं मुरलंय आणि ह्याला पण कलर पण आले. तर मी आज किंवा उद्या ह्याला बॉटलमध्ये भरून टाकणार. आणि टोमॅटोची अशी छान चटणी बनवली आहे डब्यासाठी. आहा, तर हे बघा आपली शेवग्याची शेंग इतकी चविष्ट लागते ना ही भाजी. ह्या पद्धतीने करा तुम्ही. तुरीची डाळ मूग डाळ वापरण्यापेक्षा हरभऱ्याच्या डाळीतनं एक नंबर. मिक्सरला बारीक करून घ्यायचं हरभरा शिजल्यानंतर. चला तर हे सगळं आता खिरीमध्ये मिक्स करूया. मी म्हणत होती शाळेला जास्त होईल का आई?
खीर का लगेच होत असते काय? शिजत घालायलाच घातलं होती मी साडेनऊ दहा वाजता. तर हे बघा हटून हटून अशी खीर आपली तयार झाली. हा, शाळेवर आलेला पाहिजे. हे बघा, हा अशी हटून घेतलेले, इतकं ताकद लागतं ना. हे बघा अशा पद्धतीनं एकसारखं हटून घ्यायचं आणि हे सगळं खिरीच्या वरती इतकं धुवून सुद्धा जे जे असतं ना ह्याचं काही प्रॉब्लेम येत नाही. तर हे सगळं ना परत मी काढून घेणार आहे. जेव्हा खीर वरती येतं ना पाणी त्यावेळेस. तर खीर आपली शिजली आहे. तर ह्याच्यामध्ये हे सगळं घालून घेणार, जसं की बघा खोबरं आणि ह्याच्यामध्ये हे सगळं गूळ सुंठ जे काय काय आहे ते सगळं मिक्स करून घेते. ले म्हणू पडू काय मी सरक आई इथनं सावकाश जावा. आणि गोडाचा पदार्थ आहे, थोडंसं मीठ आणि सगळं आता मिक्स करायचं. गुळाचं पाणी खूप होऊन जातं परत. हे बघा, आणि याचे गूळ पण थोडे थोडे गाठे आहेत ना गुळाचे खडे, ते पण विरघळलं पाहिजे. बरं, मात्र लक्षात ठेवायचं, खीर पूर्ण शिजल्याशिवाय अजिबात गूळ घालायला गडबड करायचं नाही. जर गडबड जर केलं गूळ घालायला, खीर आपली दांडरते, किती जरी काय केलं अजिबात शिजत नाही, हाय अशी मग कच्चीच राहून जाते. तर हे बघा गूळ पूर्ण असं विरघळलेलं ह्याच्यामध्ये आणि कलर पण लगेच चेंज झालाय आपल्या खिरीला, मस्त. तर ह्याच्यावरती ना झाकूनच ठेवते, चूल गरम आहे तोपर्यंत मस्त ह्याला ना वाफ काढून घेऊ आणखीन. असं वाटतंय सगळे रात्रपाळीच करून आलेत. मला बघून गंगू तेवढी उठली आणि नंदूला उठवायचं आपल्या नंदीला दूध पाजायला. नंदी झोपला तू? चला नंदी झोपलाय, याला काय उठवत नाही. थांब थांब टाकूया वैरण. वैरण संपले हो, वैरण संपल्या. परी जाताना थोडस बाजरी घालून गेली त्याला तोपर्यंत. हम्म मग आता ते शांत बसतात ना, वरडा लागले. ते नंदीला दूध पाजावं म्हटलं झोपलाय की, राहू दे काय, आंघोळ करा. नाही झोपल्या झोपू दे, तरी पण उठला नाही. आ
अजून परत वैरण टाक.
होय की, त्याला बांधून बांधतेच त्याला त्याच्या अगोदर वैरण, मग त्याला सोडते. हे असं थोडं बांधलं ना वरती खाते. हा रे थांब थांब, तिला वैरण टाकली की नाही पाजत नाही बघ, वैरण खायचं ना अजिबात पाजत नाही.
हम्म.
गंगू आपली शांत आहे. दोन मिनिटं मोकळं करते.
पिऊ द्या अजून, थांब. पायाला तर पायाला.
ऐकतच ये, चल, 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 चल. अरे ये की. ऐकत नाही. अगं झालं हे. थांब रे. हे काय ऐकताय आता, ऐकत नसतं. टाकू बाहेर ना आता.
हम्म, टाक.
मग हे गवत किती नाश केलंय, ताजं ताजं गवत खायचं का नाही? हे जास्तीच तिथं आलेलं त्यातनच काढलं बाहेर ना.
हम्म.
गोपा गोपा आले. खावा खावा, तुमच्यासाठीच आहे, एवढं लुडबुड करू नको. नंदीला काय कवळं कवळं बाजू किती नाश केले, खाली पडल्या का काय होतं याला खायला काय माहित. मला जेवणाला ताटं करते आणि आपलं खीर पण मी आतमध्ये आणलेले. तर हे बघा मस्त असं आपली खीर शिजलेली, भरपूर असं तूप, दूध कमी पण तूप जास्तीचं घातलंय. तुपाने इतकी भारी टेस्ट लागते ना खिरीची, खूप भारी. तर चला, तर आम्ही घेतो आता जेवून. जेवण झालं, दुपारचे एक वाजलेत आणि एक वाजता ब्लॉग अपलोड करायचा असतो, ते अपलोड करून आले. म्हटलं आता चला तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर तुम्हाला मी काल व्हिडिओमध्ये बोलले होते ना, तुमच्याशी थोडंसं सल्ला मसलत करायचं आहे. तसं जर आमचं म्हणणं म्हणजे निर्णय आमचा पक्का झालेला आहे, त्या गोष्टीसाठी नाही, आता जास्त ताणत नाही. कुठली गोष्ट ते सांगते. जेव्हा आम्ही जतला यात्रेसाठी गेलो होतो ना, त्यावेळेस बघण्यात आलं असेल सईला किंवा मला किंवा परीला किंवा ह्यांना. आणि आता आपले व्हिडिओ आता बऱ्याच ठिकाणी आता आपले सबस्क्रायबर पण वाढलेले आहेत आणि व्हिडिओ बऱ्याच ठिकाणी आता आपले जातात, त्यामुळं ना कोण व्हिडिओ बघल काय सांगता येत नाही. तर कोणी बघू शकते, हातात मोबाईल म्हटलं की बघणारच व्हिडिओवरती आला की. तर व्हिडिओ बघता बघता मुंबईचे एक निर्माते आहेत मराठी चित्रपटाचे, तर मराठी हिंदी दोन्ही बहुतेक पिक्चर काढतात ते. तर त्यांना काढायचं आहे मराठी चित्रपट. तर त्यांना बघा सुरुवातीला एकदा फोन आलेला आठ दिवसाखाली, त्यावेळेस आम्हाला असं सांगितलेलं, एक तर तुम्हाला सांगते मागची गोष्ट, जतच्या यात्रेतला मी शॉर्ट टाकला होता, ब्लॉग टाकला होता, त्यांना काय वाटलं मी जतचीच आहे. तर त्यांचे बरेच असे शाखा कार्यालय वगैरे असते, आपल्याला काही त्यातलं काही जास्ती माहिती नाही. तर त्यांनी हुडकून काढायला लावलं जतमध्ये असं असं अश्विनी, सई, सौम्या असे नावाचे कोण आहेत. आडनाव तर जास्त मी असं कधी सांगायचं योगच आला नाही की माझं आडनाव आहे हे हे बाबर म्हणून. तर त्यांनी असं असं फक्त सई सौम्या सिस्टर चॅनेल आहे असं त्यांनी तिथला शोध लावला. परत तिथले कोण तर आता आपले बरेच सबस्क्रायबर आहेत ना, हां हां, तर ते असं असं ते सांगोलचे आहे. जेव्हा मी रिप्लाय देते काही ना काही काहींना बघा कमेंटचे रिप्लाय सुद्धा वाचायची सवय असते. तर ते म्हणाले की ते बहुतेक ना सांगोलचे आहेत. मी खाली सहसा मी जास्त आलेगाव सांगण्यापेक्षा सांगोलाच टाकत असते, म्हणजे टेन्शनच नको मला. पण मी काय करते, सांगोला मग टाकते. जास्तच ते अति परत विचारलंय ताई तू सांगोल्यामध्ये कुठल्या गावची आहे, वाटतं ना आपल्या गावा शेजारचे असतील का म्हणून कुतूहल असतं. मग मी काय करते, पटकन सांगते सांगोला आलेगाव टाकते.
सांगोल्यात आल्यानंतर त्यांनी तिथे चौकशी केली. तिथं तर तिथं पण कोण म्हणालं नाही आहेच म्हणून सांगितलं. परत बघा त्याच्यानंतर त्यांना असं कळालं की आलेगावचे आहेत. मग आलेगावचे म्हटल्यानंतर आमचं पूर्ण निम्मं गाव तरी सगळं बाबरच गाव आहे. जसं माझं आडनाव पण बाबर आहे, बाबरच असा बरेच असे बाबर आहेत असं कळालं. पण सई सौम्या सिस्टर्सचं चॅनल म्हटल्यानंतर आलेगाव पूर्ण ओळखतंय. तर हां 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 आमची वहिनी वहिनी असं एकाला म्हणजे एकाला फोन आला, तुमच्या असं कोण, हा आमची वहिनीच आहे. त्यावेळेस त्यांनी मळ्यात होते, दारं धरत काम करत होते, त्यांना फोन आला. पहिल्यांदा त्यांनी असं म्हणलेले की काकूसाठी आम्ही एक संधी घेऊन आलोय. तर त्यांचे म्हणजे प्रत्येकाची भाषेची शैली वेगळी असते. जशी की आता माझी भाषा थोडी वेगळी आहे, तुमच्या भाषा थोडी तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार वेगळी. आता इथंच बघा आलेगावची आमची भाषा इथली वेगळी आहे, मी मग सोलापूरची भाषा बोलते. तेरा चौदा वर्ष झाले, आणखीन पण थोडं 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 मिक्स झाले. त्यांना वाटलं असेल. त्यावेळेस त्यांनी म्हटलं बघू विचार करूया. तर त्याच्यानंतरनं ते बोलले ना सात आठ दिवसांनी फोन करतो. एक परत काल फोन आला बघा त्यांचा. त्यांनी म्हणजे सई आणि परीसाठी <laughs> संधी दिली. त्यांनी म्हणाले की तुमच्या मुलीं म्हणजे म मुलींना आम्हाला असं कास्ट करायचं आहे ह्या ह्या भूमिकेसाठी, तर तुम्ही तयार आहात का? एकतर आम्हाला कळे ना काय करावं काय नाही. मला तर पुढं ते अभ्यासच दिसलं सई परीचं सगळं, म्हणजे तोटाच ना एक प्रकारचा अभ्यासाचा, मुलांना मग इकडे लक्ष लागणार नाही अभ्यासाकडे. मी तर शांतच बसले. ज्यावेळेस मला मला जर एक संधी छोटी मोठी जर आली असती ना, ते मी केली पण असते. का आपण काय मोठे हिरो नाही का आपल्याला की लगेच तिथंच मुंबईतच राहायचं आहे किंवा ह्याच ठिकाणीच राहायचं आहे, असं काही नाही. एखादा एक रोल केला असतं, ते पिक्चर चालतंय न चालतंय कोणाला माहिती आहे. तर केले असते मी. मी यांना म्हणले तर एक छोटासा रोल असेल तर सांगायला मला एक चित्रपटात संधी आली होती. सई परी म्हटल्यानंतर मी तर नाहीच म्हणले. तर सईला जास्ती मागणे ते पण नाहीच म्हणले मी. हे ह्यांचं तर नाहीच, ह्यांचं तर नाहीच, तर नाहीच बोलले. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. परत त्यांनी असं म्हटले की आम्ही ना तुम्हाला ओळखण्यासाठी शोधण्यासाठी, जसं की बघा बाबर म्हटल्यानंतर आमच्या इथं जवळचे तुम्हाला गावं सांगते, महूद, वाकी, जवळा, चोपडी आणि डोंगरगावाला एक भरपूर असे बाबर आहेत बघा. तर अशा आडनावाचे हे गावं आहेत, त्या ठिकाणी बऱ्यापैकी असे बाबर आडनावाचे आहेत. आम्ही इथे इतक्या ठिकाणी आम्ही ते शोधलोय तुम्हाला आणि तुम्ही नाही बोलताय असं आलं. तर नाही बघा, माझं तर म्हणणं आहे मुलींना ह्या क्षेत्रात मी पाठवणार नाही. एक वेळेस हां एखादा छोटा मोठा रोल आमच्या गावात आले शूटिंगला, जसं की बघा गेल्या वर्षी आमच्या गावात, जसं की आता मला मुंबईला ती अभिनेत्री भेटलेली ना उर्मिला डांगे त्यांचं नाव आहे, ते तेव्हाच माझी ओळख झाली त्यांची माझी. त्यांनी माझा चॅनेल बघायला आणि मीच ह्या गावात असायला आणि मी शूटिंग बघायला गेलेली होती.
मी त्यांना असं म्हणजे एकदम काय म्हणतात, त्यांना बघून खुश व्हायला पाहिजे की एक अभिनेत्री मला भेटली, आमच्या गावात आलेत भेटलेत. तीच खुश झाली की मी हिचं चॅनल बघते, हीच मला भेटली. तर एक छान प्रकारचं आमचं मैत्रीचं नातं घट्ट झालंय, हे पण मी नाही म्हणत नाही. पण हां, गावात असेल किंवा माझ्या शेजारी इथल्या कुठल्या गावात असेल, आम्ही ह्या ह्या गावात येतोय, तुम्ही घेऊन या मुलीला, एक छोटासा रोल आहे. तसं मी हा म्हणले असते, ते शूटिंग आहे मुंबईला, तर मुंबईला मी पाठवू शकत नाही. तर असं आहे बघा आमचा तर निर्णय. तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं ही गोष्ट. फक्त आनंद एवढा वाटतोय की एवढ्याशा छोट्याशा खेडेगावामध्ये आम्ही म्हणजे म्हणजे आपलं दररोजचं डेली ब्लॉग म्हणा, खाण्यापिण्याचे जास्त शॉर्ट असते. कधीतरी ह्यांच्याबरोबर आता सगळे म्हणतात ताई तो दादाबरोबर एक रोमॅन्टिक सॉन्ग करत जा, थोडंसं वेगळं, तेवढंच असते. तर एवढ्याशा खाण्याच्या छोट्याशा शॉर्टला म्हणा, ब्लॉगला बघून म्हणजे एवढे मोठे मोठे लोक म्हणजे बघतात, तर म्हणजे त्यांना पण भारी वाटते. मग मला एक आनंद झाला पहिली गोष्ट की बघा एका छोट्याशा खेडेगावातून कुठलं स्ट्रगल नाही काय नाही, घर बसल्या संधी साधून आली, दोनदा फोन आलं, परत ते म्हटलेत परत विचार करा मग सांगितलेत, पण आम्ही त्याच्यावर आता शांत आहे. मी माझ्या आईवडिलांना विचारणार, माझ्या भावाला विचारणार. शक्यतो आमचं शंभर नाही एक हजार टक्का नाच आहे, <laughs> एक हजार टक्का. करते एक ब्लॉगिंग ठीक आहे, घरातल्या घरात आपलं काय कॉमेडी असेल किंवा रील्स छोटे मोठे असतील तेवढ्यापुरतंच ठीक आहे. तर त्यामुळं मी तर माझं आमच्या सगळ्यांचंच म्हणजे माझं ह्यांना तर म्हणणं आहे, अजिबात नाही. तर तुम्हाला पण सेम माझ्यासारखंच वाटत असेल ना, शेजारी गावात किंवा गावात शूटिंग लागलं असतं तर खरंच हा बोलली असती. त्यावेळेस बघा तुझ्यात जीव रंगलामधला राणा आहे ना, तो राणा त्याच्याबरोबर आमच्या इथं दहा दिवस शूटिंग होतं बघा आपल्या अलीगड. हां, तसं गावातल्या गावात थोडंसं संधी आली असती ना, मी सरळ सैपरला जा म्हटले असते, पण तसं नाही आहे, अभ्यासावर पण परिणाम होते, त्यामुळं मी काय पाठवत नाही. फक्त आनंद इतकाच आहे की घर बसल्या संधी आली की असं किती लोक स्ट्रगल करतात, ते कुठं कुठं जा, काय काय कर, काय म्हणतात वशिला लाव, पैसे भर, तसलं काही सुद्धा नाही. छान वाटलं मला तर, छान वाटलं म्हणजे थोडीशी आपल्याला गावात बसून प्रसिद्धी आली, तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. तर असं आहे बघा, मला जे तुम्हाला मी काल सांगायचं होतं ना ते हेच आहे. फक्त एवढंच की सईपरला आम्ही सांगितलं नाही, हलकंसं सांगितलंय, परत मुलांना सांगितलं की त्यांच्या मनावर ठासून बसून जाईल म्हटलं, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी काय सांगितलं नाही. आणि इथंच मी आता मी व्हिडिओचा एंड करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या व्हिडिओच्या पुढती म्हणजे पुढे सई रात्री इतकं म्हणजे आई मला भाकरीच करायची आहे म्हणून बसली, सई बसली की परी पण बसते, तेवढं तर साहजिकच आहे. इसाळ तर व्हायलाच पाहिजे आणि इसाळ केल्याशिवाय कुठली गोष्ट शिकत नाही. जसं की परीचं इसाळ सई करायलाच पाहिजे, सईचा इसाळ परीनं करायलाच पाहिजे. आणि नाही त्या वाईट गोष्टीचं करण्यापेक्षा घरगुती कामाचं म्हणा, एक प्रकारचं कुठली चांगली गोष्ट उत्साहित प्रेरित करण्यासाठी, जसं की बघा टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू शाळेत पण सांगतात. खरंच दोघी मुलींची शाळा मराठी शाळा आहे, पण इतकी चांगली आहे ना, खूप चांगली. प्रत्येक गोष्ट मातीत खेळण्यापासून बागडण्यापासून सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात शाळेमध्ये.
हां, त्या गोष्टीचा इसार कर. सईचं बघून परीना नव्वद पंच्याण्णव टक्के तयार झालेले आहे. तर ह्या तिसरीच्या वयामध्ये बरेच मुलांना मी बघत असते, त्या मानाने परीची म्हणजे बुद्धिमत्ता मला थोडीशी बरीच वाटते. तर ते भाकरी करायचं तिची गंमत, ती भाकरी चावते नाही चावते, ते बाबाचं रिॲक्शन आणि आजीचं रिॲक्शन हे त्याच्यामध्ये मी शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि संधी आलेली बघून ते बाकीचं राहू द्या निर्णयाचं, पण तुम्हाला कसं वाटलं घरी बसून संधी आलेलं हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सगळे खरंच खूप छान छान कमेंट करतात, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. बाय. टाक पीठ टाका, पीठ पीठ टाकले खाली. सई पहिल्यांदा भाकरी करणार आहे. हा टाक. आणि इथं परीचं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ करायचं चालू आहे. त्याला कशाला लावते चपाती का ते? खाली पीठ लाव, खाली पीठ टाक सांग तुला.
लावलं नाही का चुकून?
टिक. हा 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 टाक.
हे काय
हा आता एक हात दे सपोर्टला.
असं ना?
हा हा
हे फिरतंय.
हा हा कर कर. हम्म थाप, जोर लाव की हातानं. आ जा पोळपाटान जा, पोळपाटान जा, पळ.
जोर कसं लावायचं? थांब, पावडर बरोबर.
हा आणि जा पोळपाट. चला. आणि इकडं बघा मी दोडक्याची मस्त असं सरभरीत रस्सा केलाय. तर हे बघा असा. तर पोरी दोघी उपीट कर म्हटलं, दोघींना उपीट बनवलेली, त्यामुळे म्हटलं आता आमच्या तिघापुरता छान रस्सा. ए तुम्ही जेवणार आहे का चपाती वगैरे?
हम्म.
तू खाणार आहे पिल्लू? सकाळ चपाती खाते का मग? हम्म तर पिल्लूला हाय चपाती.
हा
हा सपोर्टला हात दे म्हणलं ना सई तुला.
काय असं
हा हा हा
इथं कशी फिरते त्याच्यावर कसं फिरत
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता दोन्ही हाताने. हा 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 ही आहे ना, ही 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 ओके.
असं असं हा चालेल.
ह्याचा प्रेस, ह्याचा प्रेस ह्याला द्यायचा. हा हा मीडियम बनवलं तरी पण चालतंय.
याला चालायला.
हा तोच तरी इथं माझा आटा लागले लवकर. बरोबर आहे, चालू दे. हा तुला पीठ कमी असं वाटायला लागलंय का?
हा
हा थोडंसं काढ आणि पीठ. हा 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 दब सर, फाटू दे, का होत नाही.
आई तर फाटलं.
हा ऍडजस्ट करायचं. हम्म बर चांगली छापलीस की.
आपली भाकरी
हा पर तिला कवर काढून तुला येतं ना पिल्लू? येत आहे नको कापत्या भाकरी बाजू दीदीची.
नको कापले का? आणि पातळ आहे.
पै पातळ आहे पहिला, हलते का बघू.
आई हे काढायचं होतं ग.
वा काय पिल्लू ह्याच्यावर झाकण नंतर कड्याच्या मापाचं आपल्या जा. हम्म हलते हलते <laughs> पण भाजायला पण आहे. बस सुरुवातीला करतेच, हेच महत्वाचं आहे.
आम्ही पण बनवू एक.
हा नको तू प्रोजेक्ट कर, परत उशीर होते. करायला लागलीस हौसन, करायच्या वेळेस नाही म्हणशील.
अहो किती घाण पडलं.
हा परी पाणी नको सांडू पिल्लू.
सईची भाकरी.
माझी पहिली भाकरी.
हम्म, तुझी पहिली भाकरी.
दीदी, बाबांना वाढ कर.
होय होय हो, जोर लगे की हायशा बास की चिटकल राहू दे, आम्ही जसं आहे तसं खातो. बास का आता?
नाही, थांब.
आ
थांब की, होईल की.
आणि इथं भाकरी. मला पण मोबाईल घेऊन येईना झाले. होय सईबाई सईबाई सईबाई, सगळं कचराच कचरा करून टाकलं इथं कागदाचा.
ओ बाय ओ.
असं सईची भाकरी पहिली मस्त.
माझी
हा जरा फुगली सुद्धा सईसारखी. होय सोना, तुझी पण चपाती फुगलेली पिल्लो.
माझी पण फुगली काय? माझी पण चपाती फुगते काय?
आयडिया भारी आहे ग. चला ए बास बास सोनू, चला. तर आम्ही सगळ्या भाकरी करून घेतो आता.
जड आहे.
असं कोणाकोणाच्या घरी इसाळ आहे? हे परी, अय परी, परी इसाळ करते दीदीची. होय, शिका शिका, शिकणं गरजेचं आहे. सोनूने केलेली भाकरी कशी आहे?
चांगली.
चांगले चावल आहे काय?
चौथी.
कुडुम कुडुम. <laughs> सईची भाकरी दिली ह्यांना.
पातळ आहे का जाड आहे?
पाच बरं आहे. कुडुम कुडुम. परी नाही केली, पांढरी शिपट असलेली परीची आहे. आणि इथं परीच झालंय तयार. बघू परू, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ. एक फुल अजून किती फुलं लागते ती?
अजून करायचं आहे. अजून दोन तीन करणार आहे.
हे बघा, सुतळी औषधी बाटल्याला गुंडाळून छान त्याच्यावरती असं फ्लावर्स ठेवले. घरच्या घरी फ्लावर्स गुलाब छान बनवलंय मस्त. जेव की ये की बाबांबरोबर या.
सोलापुरी कडक भाकरी झाली.
होय <laughs> होय, कुणाची भाकरी छान लागते? सोनूचे का माझे का आईचे का परीचे?
चांगली.
कोणाचे?
सगळ्यांची.
माझं बाळ लय शान आहे. आ
हम्म.
कोणाच चांगलं लागते?
चांगलं.
कोणाचे सांगू शकत नाही ना?
सेम ते.
<laughs> छान केले खरंच भाकरी छान केले. मी पण असं चुरून खायला लागले सईची भाकरी. तू पण मस्त. आज ह्यांना लेकीची भाकरी चावायला लागल्या.
चव लागते लेकीची भाकरी बापाला, कुठल्या पण बापाला.
<laughs> बायकोची चव लागत नाही काय?
बाबा, माझी खाऊन बघा ना गं.
नाही, मी खोटं सांगत नाही. कुठल्या पण बापाला लेकीच्या भाकरी केलेली चव लागते.
बाबा, चव लागते ना?
चव लागते ना? मला पण चव लागली आई.
बाबा, चव मला माझी भाकरी खाऊन दाखव.
<laughs> आज हे जी भाकरी खाऊन दाखव.
काय दिली?
ए पांढरी तुझीच आहे, हुमन पीठ लागलेले.
माझी
<laughs> कुडूम कुडूम पापडी खाल्ल्यावर चालू आहे.